नमस्कार. सात ऑक्टोबरची सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरातील शारदीय नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळची विशेष बातमी. सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. या शारदीय नवरात्र उत्सवाची पाचवी माळ सोमवार दिनांक सात october रोजी होती. मोठ्या उत्साहात ही सातवी माळ संपन्न झाली. सकाळपासूनच भाविक भक्तांनी या ठिकाणी गर्दी केली होती. आळगाव कासारखेडा येथून जवळच असलेल्या सातपुड्याच्या कुशीत सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आहे. येथे दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी देखील या ठिकाणी शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. आज सोमवार दिनांक सात october रोजी पाचवी माळ होती व आजचा रंग पांढरा होता, तेव्हा आई मनुदेवीला पांढरा शालू नेसवण्यात आला होता. तर पूजेचा मान कासारखेडा येथील माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील व सौभाग्यवती पूनम ज्ञानेश्वर पाटील यांना देण्यात आला होता. या ठिकाणी त्यांच्या हस्ते आरती संपन्न झाली व त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. मंदिरात दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येत गर्दी केली होती. या संपूर्ण उत्सवाकरिता मनुदेवी संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील, सचिव निळकंठ चौधरी, विश्वस्त सोपान वाणी, सुनील महाजन, सतीश पाटील, शिवाजी पाटील, नितीन पाटील, ज्ञानेश्वर पाटील तसेच संस्थेच्या विद्यालयाचे लिपिक महेंद्र पाटील हे परिश्रम घेत आहे. तेव्हा श्रीक्षेत्र मनुदेवी येथून दैनंदिनी yawal newsच्या सर्व प्रेक्षकांसाठी विशेष वृत्तांत विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
नमस्कार मित्रांनो, दसरा दिवाळी आता आलेली आहे, विविध सण आलेले आहेत. अगोदर सर्वांना दुर्गोत्सव, दसरा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यश एजन्सी ही नेहमी स्कीम्स लॉन्च करत असते. सालाबादप्रमाणे आम्ही लकी ड्रॉ स्कीम लॉन्च केलेली आहे, त्यात तुम्हाला माहिती मिळाली असेलच. साधारणतः चार लाखापर्यंत आम्ही बक्षिसं लोकांना दिलेले आहेत यावेळेस पण. साधारणतः पहिलं जे बक्षीस आहे मित्रांनो, पंचावन्न इंची अँड्रॉइड एलईडी, तेही branded L E D with one year warranty. दुसरं बक्षीस आम्ही दिलेलं आहे एल जीचं डबल डोअर फ्रीज. तिसरं बक्षीस दिलेलं आहे आम्ही बत्तीस इंची एलईडी. त्याचप्रमाणे sofa set, washing machine, box आटा चक्की, अँड्रॉइड मोबाईल आणि सायकल असे विविध आम्ही चौदा बक्षिसं यावेळेस जाहीर केलेले आहेत.
प्रत्येकाने आवर्जून काही वस्तू घेत असल्यास सात सप्टेंबर ते चौदा नोव्हेंबर या कालावधीमध्ये जर तुम्ही आमच्याकडे काही वस्तू घेत असाल तर तुम्ही कुपन नक्की घ्या आमच्याकडनं आणि हो, शक्यतो तुम्ही लकी ड्रॉचे विनर होण्याचा चान्स आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही झाली आमची दिवाळी ऑफर. आम्ही रेग्युलर स्कीम लॉन्च करत असतो. आजपासून साधारणतः लिमिटेड पिरियडसाठी आम्ही एक स्कीम लॉन्च करत आहोत. जर तुम्ही काही होम अप्लायन्स घेत असाल आमच्याकडनं दहा हजार रुपयाच्या वर, तर कॉम-, कंपल्सरी एक आम्ही गिफ्ट देणार तुम्हाला, साधारणतः चॉपर, तेही ब्रँडेड कंपनीचं, किंवा मल्टी पर्पज बॉक्स. बघा, तुम्हाला समोर दाखवतोय मी, हाही एक चांगल्या ब्रँडेड कंपनीचा मल्टीपर्पज बॉक्स आहे. त्याचप्रमाणे lotus, lotus dry fruit and candy. जर तुम्ही आमच्याकडनं काही होम अप्लायन्स घेत असाल आजपासून लिमिटेड पिरियडसाठी, तर तुम्हाला कंपल्सरी एक गिफ्ट आम्ही देणार. याच्या व्यतिरिक्त कुपनची स्कीम ऑलरेडी.
सर्वांगी सुंदर गोराचे कंठे जळगे हार मुक्ताफळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमते. दर्शन मात्र मन करणे मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित तुझ गौरी कुंडला चंदनाचे योगे कुंकुम श्रीचारा जय शोभरा नुपुरे धरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमते. दर्शन मात्र मन करणे मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर डंबर वंदना चरण सोंदर वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटवाये सदना.
संकटी वावावे निर्वाणी रक्षावे प्रथम वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमते. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्ग भारी दुर्ग संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जलमा मरणाते वारी आरी वल्लो वाका संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे सागर संजीवनी. जय देव जय. त्रिगुणगुणी बाबा तुझे नाही चारी संगे परंतु न बोलावे काही. काही विवाद करुणा पडलो प्रवाही हेतु भक्ताला हेतु भक्ताला बाबू लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे सागर संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निश्वासा होसी निर्दासा. द्वेषापासून सोडवे शोकापासून सोडवे क्रोधी कोपाचा. अंबे तुझ वाचून गुलाचा नरहरी तल्लीन झाला माधव तल्लीन झाला भगवान सुरेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे सागर संजीवनी. जय देव जय.